येवला येथे नायलॉन मांजाने पोलीस पाटील जखमी होत पडले 40 टाके. मकर संक्रांत सण म्हटला की पतंग, मांजा, तिळगुळ, मौजमजा आणि आनंद. मात्र गेल्या काही वर्षांपासून पतंगबाजीमध्ये नायलॉन मांजाचा होत असलेल्या वापरामुळे अनेक दुर्घटना होऊन या सणातील आनंदाला ग्रहण गालबोट लागले आहे. मनुष्याप्रमाणे पशुपक्ष्यांच्या जीवावर बेतणारे अनेक प्रसंग या नायलॉन मांजाने घडले असून यातील अनेक घटनांमध्ये अनेक जण गंभीर जखमी झाले असून अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. असे असताना देखील नायलॉन मांजेची खरेदी विक्री छुप्या पद्धतीने होताना दिसत आहे. नाशिकच्या येवला येथे मोटरसायकलवरून घरी परतत असताना नायलॉन मांजाने हडप सावरगावच्या पोलीस पाटलांचा गाल व ओठ तसेच कान कापला गेल्याची घटना समोर आली असून त्यांच्यावर येवल्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांना एकूण 40 टाके पडले आहे. येवला येथे पोलिसांची आढावा बैठक आटपून घरी परतत असताना गणेशपुरी शिवारात ही घटना घडली. गेल्या 15 दिवसात येवल्यात नायलॉन मांजाने 3 जण जखमी झाल्याची घटना घडली आहे.
अमोल बाबासाहेब कोल्हे, वय 34, राहणार हडप सावरगाव, यांचा गणेशपूर सुकीजवळ नायलॉन मांजाने गालाला आणि होठाला जखम होऊन अपघात झाला आहे. त्यांना साधारणपणे 40 टाके पडले आहेत. पेशंट आता वॉर्डात ॲडमिट आहेत, ते स्टेबल आहेत.